अशक्य गोष्ट तुम्ही शक्य केली माझ्या बाळा. खरं शिवरात्रीचा पर्व, आजच्या पर्वावर आमच्या इथे एवढे मोठे मोठे कार्यक्रम आहे, बस बस, आणि ते सगळे सोडून मी आलेलो इथं. नक्कीच एवं सतत युक्त आहे भक्तांतो परिपासते एचाप्यक्षरम व्यक्तम ते शांक्य योग उत्तमा. असा योग परत उत्तम घडून नक्कीच येईल. किती योग आहे की दोन डॉक्टर साहेब, दोन आमदार साहेब, दोन महाराज लोक, बस बस बस. आणि असा पर्व घडून येणं, या पर्वावर शुभ आशीर्वाद देण्यासाठी बघा सांगितलं जातं, जसं संन्यासाला वेगवेगळी व्याख्या आहे तशी कर्म करण्यावरच सगळं काही आपलं फळ आहे. आणि आपण शंकनादानं मी तुला आशीर्वाद देतो. बघा सांगितलं गेलं कामन्यम कर्मन्यास संन्यास कवये विंदू सर्व कर्म फल त्याग प्रावृत्याग विचक्षणा. आपलं कर्म जर चांगलं असेल तर भगवान परमात्मा नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला यश उन्नती प्राप्त केल्याशिवाय दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून सर्वप्रथम शंखनाद आपण करूया. आणि बघा आज शिव शिवरात्रीचा पर्व आहे. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुट जळाळी करुणा सिंधू भव दुःखारे तुझ वीण शंभो मज कोण तारे. अगदी माझ्या छोट्याशा बंधून किती अशी परिस्थिती बिकट असेल त्या बिकट परिस्थितीमधून आपलं कार्य केलेलं आहे. आणि त्याचबरोबर या कार्याला पुनश्च शुभ आशीर्वाद देत असताना सर्व परिवाराला, भाडाईत परिवाराला, त्याचबरोबर नन्नाशा बाळालाही खूप खूप प्यार भरा आशीर्वाद. आमचे तात्या या ठिकाणी आहेत, माझे आमदार साहेब, तात्यांचंही संत सर्वच समाजावर संत परंपरेवर खूप त्या ठिकाणी विश्वास. आमचे डॉक्टर साहेब या ठिकाणी आहेत, आश्रमावर आलेले आहेत डॉक्टर साहेब. आणि डॉक्टर जीवन साहेबांचं, राजपूत साहेबांचंही कार्य खूप महान आहे बघा. आणि आपले डोंगरे साहेब बी या ठिकाणी आहेत. आणि आमचे लाडके आमदार वैजापूर तालुक्याला खऱ्या अर्थानं माणसं चांगले लाभत गेले ते. पहिले तात्या होते, आता आमचे बोरणारे सर. आणि बोरणारे सरनं आमच्या आश्रमाला न होणारी गोष्ट करून दिलेली आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री ग्राम सडक योजना. आजपर्यंत कोणाला जमलं नाही ते सरांनी करून दाखवलं. आणि पुनश्च सरांनाही खूप खूप प्यार भरा आशीर्वाद. खूप वेळ झाला आश्रमावर जाण्यासाठी, या ठिकाणी थांबतो. नमो नारायण, जय हरी, अलख निरंजन.